तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि व्हिडिओला आपण आता 6 वाजता सुरुवात केलेली आहे, कारण की आज Sankashti chaturthi आहे त्यामुळं. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सर्वजण आता चहा घ्यायला या. सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्हाला जायचंय शाळेत.
सगळे जायचं बाई.
हो, आजी घेऊन जायचं? हा का मग आजी बी शिकल ना शाळा मग.
लय आज. अरे अरे बापरे, मी आशीर्वाद दिला तसंच होत असतंय. मला तू बोलत सुद्धा नाहीस मग.
थांब थांब, अजून टाइम आहे, टाइम आहे बेटा, थांब थोडं थोडं, 5 मिनिटं थांब, 5 मिनिटं थांब.
तुला
टायमाच्या अगोदरच जायचं.
तुला कुठं जायचंय?
मला पण जायचंय ना, यायचंय तुम्हाला?
मला यायचंय मग.
मग चला मग. काय रे, काय आणलंय? दोघांसाठी आणलंय ना, ताईसाठी पण. ताईला थोडं दे. ओम.
बॅगमध्ये ठेवू का?
हा, बॅगमध्ये नको.
सुट्टी झालं.
सुट्टी झालं मग पृथ्वीकला द्यायचं, डॅनिशला द्यायचं, याला द्यायचं, त्याला द्यायचं, खतम करायचं. येड्यासारखं दे दे देत का तुला?
सुट्टी झालं मी जाईल.
ए
ओम इकडे चल. ओमा, ताईला पण द्यायचं. चल दे ताईला. तू गुड बॉय आहे ना, है ना?
Bad boy.
नाही, गुड बॉय. तू शांत बस ग, ते देतो. माझ्या ओमनी तुझ्यासाठी खाल्लं नाही माहिती आहे का?
नाही, त्यांनी खाल्लं.
हां, दिवसभर ठेवलं आहे ना बाबू, दिवसभर ठेवलं ना ताईसाठी. दे तिला 2 दे.
दोन कशाला?
मग किती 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 द्यायचे तर? तर पहा, दुपारपासून संध्याकाळचे आता 7 वाजत आले, तर तोपर्यंत त्याने काय खाल्लं नाही.
ए रे बाबा, बाबाला घेऊन येत आहेत का एक्स्ट्रा?
परंतु ताईला ओम तू एक खा आणि मग इथं ठेवून जा.
करायचं.
तुला ताण लागली का? नाही ना, फक्त चघळायचं, चावायचं नाही. आता तुला क्लासला जायचं आहे ना? चुनचुन होतंय ना? तर ओमचा ट्युशनचा टाईम झालेला आहे. तर आता ओम ट्युशनला चाललाय. बाय बेटा. मुलं आलीत का रे?
तर दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, तर आपण आता दिवाबत्ती करून घेऊया. सायंकाळची वेळेत जर दिवाबत्ती जर झाली तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि अगरबत्तीचा हा सुगंध सर्व घरामध्ये दरवळला तर एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर आपण आता दिवाबत्ती करून घेऊया. तर बाहेर खूपच वारं सुटलेलं आहे, त्यामुळं मग तुळशीसमोर जो दिवा लावतो आपण तो काय बिलकुलही बाहेर राहणार, त्यामुळं म्हटलं आपण आता घरामध्येच दिवा लावूया आणि अगरबत्तीही लावून घेऊया, कारण की खूपच वारं सुटलेलं आहे. त्यामुळं मग तुळशीसमोर दिवा हा काय राहतच नाही, फक्त मग मी अगरबत्तीच लावून घेत असते आणि तो दिवा हा घरातच लावित असते. तर अशा पद्धतीने आपली आता संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे.
तुम्हाला ना तो काय कर, ते वरचा डाळीचा डब्बा आहे ना ते मला खाली दे, माझा हात पुरत नाही. मला ना आपल्याला पोळी बनायची, त्यासाठी ते डाळीचा डब्बा दे.
पोळी नहीं बनायची.
हां चल दे.
मेरी आज्ञा के बिना कुछ नहीं बन सकता.
हां चल दे लवकर, मला उशीर होतोय. ते कुरडईचा बी खाली घे आणि ते याचा बी खाली घे, दोन्ही
सगळंच घेते ना, सगळं बोल.
हळूच की नाही, नाही तर पाडीशीन डोक्यात. <laughs> नको तू खाली.
तर आज Sankashti chaturthi आहे, तर म्हटलं आपण आता पुरणपोळी बनवूया. तर त्यासाठी आपल्याला जेवढी डाळ हवी आहे तेवढी डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने आता ही डाळ मी धुवून घेणार आहे. तर नैवेद्यासाठी म्हटलं आज आपण पुरणपोळीच बनवूया. तर चला आपण आता ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
आज आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, त्यासाठी आपण येथे हरभऱ्याची डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि आपलं पुरण लवकर शिजण्यासाठी यामध्ये 1 चमच तेल घालायचं. तर आपलं पुरण चांगलं शिजण्यासाठी आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. प्रकारे शिजलेलं आहे, 2-4 शिट्ट्या काढल्यात आपण. आणि इकडे आपल्याला आमटी बनवायची आहे, त्यासाठी इथं डाळ भाजून घेतलेली आहे आणि इथं सर्व आपण आता वाटण्यासाठी सर्व साहित्य खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी इथं लसूण, तर पूर्वतयारी आपण आता करून घेतलेली आहे. तर आपलं पुरण बी शिजलेलं आहे. तर मुगाचे पकोडे बनवण्यासाठी ओल्या मूग आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि यामध्ये पूर्ण साहित्य बी टाकलेलं आहे. आणि यामध्ये आपण आता एक कांदा कट केलेला आहे, तोही घालूया.
तर खूप सारी कोथिंबीर आणि आपण आता मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला आता 10 ते 15 मिनिटासाठी भिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग पकोडे बनवायचे. तर यामधला आपण आता येळणी काढूया आणि हे येळणी आपण आमटीमध्ये टाकायचं आहे.
तर आपल्याला गुळाचीच पुरणपोळी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला जेवढं गूळ हवा आहे तेवढा या डाळीमध्ये घातलेला आहे आणि पूर्णपणे पुरण हे आपण आता परतू परतू घेतलेलं आहे. तर आता वैष्णवीला मी पुरण बारीक करायला लावलेलं आहे आणि इकडं म्हटलं आपण आता कुरडई पापड हे तळून घेऊया. पुरणपोळीसोबत जर कुरडई पापड जर असेल तरच पूर्ण स्वयंपाक झाला असंही वाटतं. तर अशा पद्धतीने आपले हे पापड एकदम टम्म फुगतात आणि कुरडई आपण आता तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता कुरडई पापड हे तळून घेतलेलं आहे आणि अर्धी तयारी आपली आता झालेली आहे. तर आपल्याला पोळ्या पण बनवायच्या आहेत. तर चला आपण आता तर पुरण येथे मला वैष्णवीने बारीक करून दिलेलं आहे. त्यामध्ये फ्लेवरसाठी जायफळ, इलायची नंतर घातलेली आहे. ती पूर्णपणे आपण आता मिक्स करून घेऊया. तर आपली आमटीही तयार झालेली आहे. आमटीमध्ये खूप सारी कोथिंबीर आणि गरम मसाले हे जास्त प्रमाणामध्ये आमटीमध्ये घातलेले आहेत आणि आपली आमटी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. तर आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे आणि मध्येच आपलं तेल संपलं, त्यामुळं म्हटलं एखादं पॉकेट किटलीमध्ये सोडूया आणि नंतर पुरणपोळी बनवूया. तर अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक व्हरायटीच्या पॉकेटच तेलाचे आणीत असतो.
ट्युशनवरून कशाला आलास परत? ए ए ए ए ट्युशनला जा, चल.
तर आम्ही डीमार्टमधून जेव्हा तेल आणतो तर 5 लिटरचं ड्रम आणतच नाहीत, कारण की प्रत्येक व्हरायटीचे आपण तेल खाण्यात जावे त्यासाठी आम्ही मग अशा पद्धतीने 4-5 पॉकेट आणायचे, म्हणजे मग महिनाभर जातात आपल्याला. तर आपल्याला एका टायमापुरत्याच पोळ्या बनवायच्या आहेत. तर त्यासाठी आपण आता इथे कणिक मळायला घेतलेली आहे आणि पोळी बनवण्यासाठी एकदम सैल कणिक मळायची, म्हणजे आपली पोळी एकदम मऊ आणि लुसलुशीत तयार होते. तर आपण आता येथे कणिक मळून घेतलेली आहे. त्यावरतून आपण थोडीशी तेलाची धार टाकायची आणि एकदम पीठ असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. आणि आपल्याला कणिक अर्ध्या घंट्यासाठी भिजून द्यायची आहे. जेव्हा मी कणिक मळत होते त्या अगोदरच येथे मी तांदूळ शिजायला टाकलेले होते आणि गुळवणीही बनवायला टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग आपण आता पुरणपोळी बनवून घेऊया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी काय करायचं, पहिली पोळी कमी पुरणाची लाटायची, कारण की आपला हात बसलेला नसतो आणि पहिली पोळी ही व्यवस्थित लाटण्यात बी येत नाही आणि तवाही चांगल्या प्रकारे आपला तेलकट झालेला नसतो, त्यामुळं पहिली पोळी एकदम फुटते किंवा तुटते, काहीतरी होतंच. त्यामुळं मग मी पहिल्या पोळीला कमी पुरणच यूज करत असते. तर आपली पोळी लाटून झालेली आहे.
कौन चाहिए, कौन चाहिए आपको? बताओ बताओ मुझे. काय पाहिजे? हां, ते बघ माझी पोळी कशी फुगली, बघ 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 कशी फुगली. अजून तेल लावायचं राहिले. फुगली ना वैष्णवी? वैष्णवी फुगली का पोळी फुगली? <laughs> ए तसं नाही करू, तेल लावायचंय. ओमराजे कुठं गेले? ओमराजे माझे.
सारखं चॉकलेट
एक पाहिजे का तुला? हां, किती पाहिजे तर?
माझ्या हातातून
तुझ्या हातात ठेवायचंय. बर देते. हा, रडायचं नाही, देते मी. तुला येतं का करता तसं टेबल येतो? आता ओमला अभ्यास करायचा आहे. ओम आता एवढ्या ट्युशनवरून आलेला आहे. आता होमवर्क काय काय करणार आहे ते मला दाखवतो.
होमवर्क काय काय शिकवलं?
त्याच्यात नाही शिकलेलं.
याच्यात नाही शिकवला, मग कशात शिकवला? स्कूलच्या कॉपी हां का घरच्या ट्युशनच्या कॉपीत शिकवलं का कोणत्यात शिकवलं मला दाखव बरं. ओमनी कशाचा अभ्यास केला ट्युशनमध्ये? हे कन्नडचं आहे. कोणतं शिकवलं बाबा? तुझ्या लक्षात नाही का? हिंदीचं शिकवलं होय? हिंदी. अरे वा वा वा. हे काय आहे? तसे टबुटर काय आहे?
तलपूर.
टरबूज. तसे टरबूज आई तर तुला होमवर्क पण दिलाय. हं? तुला माहित नव्हतं? माहित होतं. हे होमवर्क कोण दिला?
बाबूने.
आणि ह्यो कोणी दिला? ह्यो
ट्युशन.
ट्युशन टीचरने. कोणता सब्जेक्ट आहे? सब्जेक्ट कोणता आहे?
तसं तलपूर.
हिंदी.
हिंदी.
हिंदी. आणि तुझ्या हातातला तर आता एवढ्यात आपला स्वयंपाकही झालेला आहे आणि ओम ट्युशनवरून आला, म्हटलं थोडंसं आता अभ्यास घेऊया. त्यानंतर मग चंद्र बी जोपर्यंत उगत नाही तोपर्यंत आपल्याला वाट पाहावं लागणार आहे त्यासाठी. आणि मग नंतर चंद्र उगला की लगेच मग आपण चंद्राची पूजा करणार आहोत.
तर आज Sankashti chaturthi आहे आणि चंद्र उगण्याची वेळ 9:30ची आहे. तर आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे, त्यामुळे येथे फ्रेश पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि त्या पाण्यामध्ये आपण आता फुलंही वाहून घेऊया आणि आपण आता चंद्राची पूजा करून घेऊया. तर चंद्र उगण्याची वेळ 9:30ची कॅलेंडरमध्ये दिलेली आहे, परंतु आभाळ आलेलं होतं त्यामुळं मग चंद्र काय व्यवस्थित आपल्याला दिसलेला नाही. तर फक्त कॅलेंडरच्या टायमावरच आपण पूजेला सुरुवात केलेली आहे. आणि खूप वारं सुटलेलं होतं, कारण की दिवाही बिलकुल राहत नव्हता आणि अशीच मग वाऱ्यामध्येच आपण अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. आणि 9:30 9:45 वाजत आलेले आहेत. तर आपली आता पूजा झालेली आहे. तर मी संध्याकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान चंद्र उगल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेल.
घे आरती. आता जमते ना आरती घ्यायला ओमला.
बाई पाहिजे.
आपला चंद्र काय दिसत नाही, तर आपण आता पूजा करून घेतलेली आहे. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.